रामकृष्ण हरी. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे अभंग मराठी अर्थासहित सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. जर आमचे अभंग तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समचरणदृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित्त झणी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, हे हरी, तुझी साजिरी मूर्ती विटेवर उभी आहे आणि त्या मूर्तीचे चरण सम आहेत, तुझी दृष्टी सम आहे. अशा तुझ्या ठिकाणी माझी मनोवृत्ती सतत स्थिर राहो. हे देवा, मला आणखी कोणतीही नाईक पदार्थ नको. त्याविषयी माझ्या मनात तृष्णाच राहू नये, तळमळ राहू नये. हे देवा, ब्रह्मदेव इत्यादींची मोठी पदे म्हणजे दुःखाचीच वतनदारी आहे. माझे दुश्चित होऊ नये आणि माझ्या मनात त्या पदांची इच्छा चुकूनसुद्धा उत्पन्न होऊ देऊ नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला त्या धर्मकर्माचे वर्म कळले आहे, ते तर सगळे नाशवंतच आहे. आमचे अभंग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.